केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार राजेश टोपे हे 25 वर्ष मतदारसंघात केलेल्या विकास कामांच्या जोरावर जनता व मतदारांच्या सामोरे जात आहेत. आमदार राजेश टोपे यांना नुसते निवडूनच नाही तर अधिकाधिक मताने आघाडी मिळवून देण्यासाठी प्रत्येक गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते जोमाने कामाला लागले असून दिवसरात्र एक करताना दिसून येत आहे. 2 दिवसांपूर्वी शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. तोच आता सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया जालना जिल्हा सचिव सय्यद शफीक, हाजी बहोद्दीन सौदागर, हनीफ इनामदार, राजू इनामदार, कलीम शाह, कलंदर शाह, आयुब शाह, रईस शेख, इब्राहिम शेख, मुबीन शेख, मुबीन मनियार, इद्रीस मनियार, हाफेज सोहेल, हाजी अफसर शहा यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांनी आमदार राजेश टोपे यांना घनसावंगी विधानसभा मतदारसंघात पाठिंबा दिला. विद्यमान सरपंच सय्यद तारेक, माजी सरपंच मधुकर मापारी, मोती मापारी यांच्या प्रयत्नातून सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाने आमदार राजेश टोपेंना पाठिंबा दिला असल्याने विरोधकांच्या तंबूत घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. घनसावंगी विधानसभा मतदारसंघात आमदार राजेश टोपेंचा विजय पक्का, तरीही विविध संघटनांचा पाठिंबा, विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश, तर मनोज जरांगे पाटील का सिर्फ नाम ही काफी है. त्यामुळे गतवर्षीपेक्षा अधिकाधिक मताने राजेश टोपे हे निवडून येणार हे अधोरेखित झाले आहे. आमदार राजेश टोपेंना पुन्हा आमदार बनवण्यासाठी वाळकेश्वरची त्रिसूत्री जोमाने कामाला लागली असून दिवसरात्र एक करताना दिसून येत आहे. वाळकेश्वर गाव हे आमदार राजेश टोपेंना आतापर्यंत तारत आलेले गाव आहे. त्रिसूत्री म्हणजे अर्थात विद्यमान सरपंच सय्यद तारेक, माजी सरपंच मधुकर मापारी, माजी सरपंच मोती मापारी हे वाळकेश्वर गावातून 100% मतदान राजेश टोपेंनाच मिळावे या उद्देशाने आपापसातील मतभेद बाजूला ठेवून त्रिसूत्री बनून एकजुटीने काम करत आहेत. आमचे प्रतिनिधी I Sayyad सह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.